नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नार्वेकर कुणाची विकेट काढणार? शिंदे अजित पवार गटाची धाकधूक वाढली. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. राज्य विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात कायम राहिल्याने आता नेमका कुणाचा उमेदवार पडणार याबाबत राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत. मिलिंद नार्वेकरांनी उमेदवारीचे मागे न घेण्याचा निर्णय घेतल्याने एकनाथ शिंदे अथवा अजित पवारांच्या गटाला फटका बसणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या गटात धाकधूक वाढली आहे. विधान परिषदेसाठी विधानसभा सदस्याकडून निवडणूक द्यावयाच्या 11 उमेदवारांसाठी 12 उमेदवार रिंगणात उतरले होते. शुक्रवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अखेरचा दिवसही यापैकी कुणीही माघार न घेतल्याने आता 12 जुलैला 11 जागांसाठी मतदान होणार हे निश्चित झाले आहे. पहिल्या फेरीत विजयासाठी 23 मतांचा कोठा निश्चित केला आहे. महायुतीत भाजपने 5, शिवसेना शिंदे गटाने 2, राष्ट्रवादी अजित पवार गटाने 2, तर महाविकास आघाडीची काँग्रेसने 1, शिवसेना उबाठाने 1, तर शेकापने 1 उमेदवार रिंगणात उतरवला आहे. काँग्रेसकडे 38 मते आहेत. त्यापैकी 25 ते 26 मतांचा कोठा उमेदवार प्रज्ञा सातव यांच्यासाठी राखून ठेवला जाऊ शकतो. शिवसेनेचे कडे 15 मते आहेत. त्यांना विजयासाठी 8 मतांची गरज आहे. मात्र महाविकासचे तिसरे उमेदवार जयंत पाटील यांनाही अतिरिक्त मते देण्यात यावीत असा आग्रह शरद पवारांचा आहे. जयंत पाटील यांना उमेदवारी देण्याचा शब्द देताना पवारांनी ठाकरे गट आणि काँग्रेस यांना विश्वासात घेतले नसल्याची या दोन्ही पक्षांची तक्रार आहे. तसेच शिवसेना गटही जयंत पाटील यांच्यावर तीव्र नाराज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.